असं होणार नाही मग तुम्ही सांगतात तुमचेच नेते पक्षाचे उपमुख्यमंत्री सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले दोन मिनिटं पासून टाका ना आमच्या भगिनी तुम्हाला इथे जा विचारणार आम्ही बोलत नाही त्या झाली नसते आती होणार नाही तास पोलीस स्टेशनला

तुम्ही जर तुमच्या भूमिका संविधानिक पदावरती म्हणून बोलणार नसतात असं होणार नाही ना मग तुम्ही देऊन टाका तुमच्या ते सांगतात तुमचे नेते नरेंद्र पक्षाचे उपमुख्यमंत्री सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले दोन मिनिटापासून बोलून टाका ना आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही तुम्ही लावले असत आज ही वेळ आली नसते नसते आती होत नाही बोललं पाहिजे बोललं पाहिजे

सगळं तर हात जोडून सांगतात बोला बोला